मित्रांनो, शेती करत असताना आपल्याला शेतीसोबत एक जोडधंदा देखील करावा लागतो आणि जोडधंदा जर शेतीचा म्हटलं तर सर्वात पहिलं आणि अग्रेसर असलेलं नाव हे शेतीमध्ये दुग्ध व्यवसायाचं आहे. आणि आज अशाच एका दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्याच्या घरी आपण आलेलो आहोत. त्यांचा हा पूर्ण म्हशीचा गोठा आहे. त्याच्यामध्ये एक शेतकऱ्याची पत्नी आपल्याला त्यांच्या दुग्ध व्यवसायाबद्दल सगळी माहिती सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आम्हाला.
माझं नाव रेखा बळीराम ब्रह्मराक्षस, राहणार विहामांडवा.
अच्छा, तर तुम्ही हा दुग्ध व्यवसाय आता शेतीसाठी पूरक असलेला व्यवसाय सुरू केलेला आहे. तर हा जोडधंदा तुम्हाला सुरुवात करून किती दिवस झाले, म्हणजे किती वर्ष झाले?
आम्हाला सर आता 14 वर्ष झालेले आहेत.
अच्छा, आता सध्या तुमच्या गोठ्यामध्ये किती आहेत म्हशी?
आमच्या गोठ्यामध्ये 7-8 म्हशी आहेत.
तुम्ही किती म्हशीपासून सुरुवात केली होती सुरुवातीला?
आम्ही सुरुवातीला एक म्हशी आणली होती, एकच आणली होती. नंतर मग आम्हाला त्या दूध वगैरे काही परवडलं. नंतर आम्ही मग एकच्या नंतर 2 आणल्या, मग 4 आणल्या, मग अशा करत करत आम्ही आता ह्या 8 म्हशी आणल्या.
अच्छा, आता या शेतीमध्ये जे दुग्ध व्यवसायामध्ये तुमच्या जेवढ्या म्हशी आहेत त्याच्या चाऱ्याचं व्यवस्थापन वगैरे कसं करता तुम्ही?
चारा आम्ही शेतामध्ये 1.5 एकर बिन्नी गवत लावलेला आहे आणि आता सध्या तर वाड्यात चालू आहेत.
अच्छा, म्हणजे वाड्यावर वगैरे त्याच्यावर भागवता.
हा.
अच्छा, तर सध्या या म्हशीबद्दल आम्हाला थोडीफार माहिती सांगू शकता का तुम्ही?
तर सर, ही आपली जाफर म्हैस आहे.
अच्छा,
तर हिला सकाळी एक टाइम आणि संध्याकाळी एक टाइम, 2 टाइम चारा लागतो. एकदम भरभक्कम चारा टाकावा लागतो हिला.
अच्छा, आणि तिची दूध देण्याची क्षमता वगैरे किती?
ती एका टायमाला 6 आणि 2 टायमाला 12 लिटर दूध देते ती.
अच्छा, आणि ही जाफर आहे आणि अजून दुसऱ्या कोणत्या जातीचे प्रकार आहेत का तुमच्याकडे म्हशी?
आपल्याकडं मुरा आहे, शिंगाळी आहे, जाफरी आहे.
ओके, तर तुम्हाला या व्यवसायाबद्दल अजून काही सांगायचं आहे का शेतकऱ्यांना?
मला शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं की शेतीसोबत काहीतरी जोडधंदा पाहिजे. आहे त्याच्यामध्ये थोडीफार मेहनत, पण तरी पण जोडधंदा केल्याशिवाय माणसाला संसाराला हे होत नाही, हातभार लागत नाही.
अच्छा, म्हणजे शेतीसाठी पूरक असलेला हा एक व्यवसाय आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याने या व्यवसायाकडे वळालं पाहिजे.
हा. हा, प्रत्येकाने त्याच्याकडे वळायला पाहिजे.
तर मला सांगा, या धंद्याव्यतिरिक्त किंवा या जोडधंद्याव्यतिरिक्त तुम्ही अजून कोणता तरी एखादा व्यवसाय असा केलेला आहे का जो शेतीसाठीच पूरक असलेला आहे?
हो सर, आम्ही म्हशीबरोबर आम्ही कोंबड्या पण पाळलेल्या आहेत.
ठीक आहे, आम्हाला दाखवू शकता?
त्याचं पण आम्हाला उत्पन्न आहे बरंच भरपूर. तर आमच्याकडे 30 कोंबड्या होत्या, तर त्यातले आम्ही काही कोंबडे 500 रुपयाला एक कोंबडा आहे आमच्याकडं, तर तो विकला आणि आता 6च आहेत. 2 कोंबडे त्यातले आणि बाकीचे 4 कोंबडे आहेत.
याच्यामध्ये देखील अंड्याचं उत्पन्न तुम्हाला मिळत असेल.
हा, अंड्याचं उत्पन्न आहे. तरी आमचे दररोजचे 20 अंडे विकतात.
अच्छा,
पण आता ते विकल्या ना आम्ही कोंबड्या.
काय भाव मिळतो अंड्याला?
12 रुपये गावरान अंडे आहे एकदम.
अच्छा,
मला असं वाटतं की नुसतं शेती करून नाही जमणार, कारण की शेती ही फक्त आम्ही पण पहिल्यांदा अगोदर नुसतं शेतीच करायचो, पण जेव्हा आम्ही हे म्हशी आणल्या, जोडधंदा सुरू केला, तेव्हापासून जरा संसाराला हातभार बी लागतो आणि <clears throat> उत्पन्न पण निघतं. आणि मला असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्याने हे असा जोडधंदा केला पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद.